काय नाही, सहज लावलाय म्हणलं तुमचं मी कुठं बहुत मोठा फॅन आहे म्हणलं. तर मित्रांनो, आपण नाही का कोंडू तात्याला नाही का prank call करणार करायचा आहे आपल्याला. तर आपण नाही का त्यांना आपण दोन ते तीन फोन लावून पाहिले, ते काय उचलत नाही. पण आपण अजून एकदा प्रयत्न करून पाहू मित्रांनो. त्यांना अजून एकदा फोन लावण्याचा प्रयत्न करून पाहू. या बघा मित्रांनो, आता मी एकदा अजून एकदा लावला आहे.
ओठावर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू, अशी ये समोर तू, माझा रंग तुझे तुझा. हॅलो.
हॅलो.
हा.
हा, कोंडू तात्या बोलताय का?
मीच मीच मी बोलतोय, बोल.
हा, म्हणलं लावलाय सहज, मी इकडून जात्या करून बोलतोय.
बर.
कुठं राहतात तुम्ही?
गेवराई साईडला.
कुठं, बीडमध्येच का?
मादळमोही.
हा का? काय नाही, सहज लावलाय म्हणलं तुमचं मी कुठं बहुत मोठा फॅन आहे म्हणलं असं तसं.
Thank you.
हा, तुमचे ते व्हिडिओ पाहत राहतो मी, दररोज लाईक वगैरे करतो. म्हणलं लावून पाहावं एकदा तुमचा नंबर मी. हा.
चालतंय, मला व्हॉट्सअप करा, बोलू परत आपण.
बरं बरं, चालतंय चालतंय.
बाय.
हा, तर मित्रांनो, यावेळेस फोन उचलला त्यांना आणि त्यांना सांगितलं असंच ठिकाण. तर मित्रांनो, तर आपण चॅटवर काय काय नाही बोलत ते आपण ते ना व्हॉट्सअपवर कसे कसे बोलता कसं नाही, आपण ते स्क्रीनशॉट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर चला मित्रांनो, तर पाहू आता.
तर मित्रांनो, कोंडू तात्या काय मेसेज पाहणार नाही, त्यामुळं आता आपण व्हिडिओ यूट्यूबला सोडून देऊ. काय पाहणार नाही, भरपूर मेसेज टाकून पाहिले पण नाही. तर चला मित्रांनो, तर आता इथूनच आपण स्क्रीनशॉट पडून घेतला आहे आणि देऊ यूट्यूबला सोडून. चला.